नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, वल्लरी लावण्याला म्हणते की ती जी ओल्ड लेडी आहे ना, तिने आता तुझ्या आईला भेटायचं ठरवलेलं आहे, ती आल्याशिवाय साखरपुडा लग्न होणार नाही असं म्हणते. आता या गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं. लावण्य म्हणते, अगं पण मॉम डॅड तिकडेच आहेत ना, इथे कसं पॉसिबल आहे त्यांना येणं? तर त्यावरती एक सोल्युशन म्हणून राकेश आता यांना म्हणतो की असं सांगा तुम्ही त्या आजींना की लावण्याच्या आईने परमिशन दिलेली आहे लग्नासाठी, साखरपुड्यासाठी, आणि ते इथे येणं पॉसिबल नाही आहे, असं तुम्ही जाऊन त्यांना सांगा, त्या लगेच रेडी होतील. तर आपण पाहतोय डायनिंग टेबलवरती आता नाश्त्यासाठी जमलेले असतात, तेव्हा आजी अर्णवला म्हणते की तूच मला म्हणाला होतात ना की माझ्या लाईफमधला कोणताही निर्णय तू घेऊ शकतेस परस्पर, तर आता तोच निर्णय मी घेतलेला आहे. अर्णवचं साखरपुडा लावण्यासोबत येत्या 2 दिवसात तिने ठरवलेला असतो. इकडे ईश्वरीला सुद्धा फोनवरती समजतं की येणाऱ्या 2 दिवसात तिचा साखरपुडा ठरलेला आहे.